नमस्कार, Srujan या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी कसा अलर्ट सिच्युएशन आहे हे सांगितलं होतं आणि तेव्हा मी म्हटलं होतं की या 12वीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासाचं नियोजन कसं करायचं याविषयी मी एक क्लिप टाकेन. त्याप्रमाणे ही क्लिप ही 12वीच्या विद्यार्थ्यांना शेड्युलिंगसाठी मार्गदर्शन करणारी आहे. पुन्हा एकदा सांगतो की जी मुलं, जे विद्यार्थी 2026 मध्ये 12वीच्या परीक्षेला बसणार आहेत त्यांच्यासाठीच हे शेड्युलिंग किंवा अभ्यासाचं नियोजन महत्त्वाचं आहे. जनरल विद्यार्थ्यांसाठी जे शेड्युलिंग असतं ते वेगळ्या पद्धतीचं असतं, त्याच्याही क्लिप किंवा त्याचंही मार्गदर्शन आपण लवकरच करू. आता जे 12वीला विद्यार्थी आहेत त्यांनी आपल्या उरलेल्या वेळेत, जे दिवस आपल्याकडे आहेत उरलेले, त्या दिवसांमध्ये कशा पद्धतीने अभ्यास करायचा याचा एक आढावा आपण घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे विषय आहेत त्या विषयांचं बायफर्गेशन करा, कठीण आणि सोपे. ते झाल्यानंतर त्या विषयांमधले जे चॅप्टर्स आहेत, धडे आहेत, त्या चॅप्टर्सचं बायफर्गेशन करा, सोपे आणि कठीण. किंवा हे चॅप्टर्स झालेत, हे चॅप्टर्स झालेले नाहीत तयार. जे चॅप्टर तुमचे तयार झालेत असं तुम्हाला वाटतंय त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवून बघा. ते जर तुम्हाला येत असतील तर याचा अर्थ ते चॅप्टर खरंच तुमचे तयार झालेले. किंवा इतर कॉलेजेसमध्ये जे प्रश्न त्या चॅप्टरवरती, त्या धड्यावरती विचारलेले आहेत ते तुम्हाला सोडवता येत आहेत का हे बघा. ते जर का येत असतील तर ते चॅप्टर्स तुमचे झालेले आहेत असं धरायला हरकत नाही. अशा पद्धतीने एकदा तुम्ही तयारी केली की तुम्हाला अंदाज येईल की मला कुठल्या विषयासाठी जास्त वेळ द्यायला हवाय, कुठल्या विषयासाठी मला कमी वेळ देऊन चालेल, कोणत्या चॅप्टर्सना मला जास्त वेळ द्यायला हवाय, कोणत्या चॅप्टर्सना मला कमी वेळ देऊन चालणार. हा अंदाज एकदा आला की आपला पुढचा प्रवास आपण सुरू करायचा. सगळ्यात महत्वाचं, आज रात्री झोपताना उद्या सकाळी उठल्यापासून मला काय अभ्यास करायचा आहे हे मला माहिती पाहिजे.
त्यामुळे दिवसाची टास्क ही पेपरवरती लिहून काढा आणि जसजशी ती पूर्ण होत जातील तसतशी त्याला टिकमार्क करत जा. कदाचित असं होईल की तुम्ही 6 किंवा 8 टास्क ठरवाल आणि ती सगळी पूर्ण होणार नाही, परंतु निम्म्यापेक्षा जास्त टास्क पूर्ण होणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. त्यामुळे शेड्युलिंगचा पहिला नियम, आज रात्री झोपताना लिहून काढायचं उद्या मी काय काय करणार ते, आणि त्यानंतर ते पूर्ण करत जायचं आणि पूर्ण करून त्याला टिक करायचं. मी म्हटलं तसं की कदाचित काही टास्क तुमची राहून जातील, पण 50% पेक्षा जास्त टास्क तुम्ही जर का पूर्ण केली तर ते एक चांगलं शेड्युलिंग आहे असं पण म्हणायला हरकत नाही. दुसरा मुद्दा, आपण साधारणतः एक अशी चूक करतो की अभ्यास म्हटला की आपण पहिल्या चॅप्टरपासून अभ्यासाला सुरुवात करतो. ते न करता चॅप्टर्स रँडमली सिलेक्ट करा, ज्यामुळे तुमचा अभ्यास हा संपूर्ण विषयाचा नीट होऊ शकेल. तिसरी गोष्ट, अभ्यास म्हटला की आपण सगळ्यात आधी रेडीमेड नोट्स वरती फोकस करतो. ते तितकं फायदेशीर ठरणार नाही. तुम्ही टेक्स्टबुक वरती फोकस करा. साधारणतः एक पॅरेग्राफ जर का 50 वाक्यांचा असेल तर त्याच्यामधली 15 किंवा 20 वाक्यच महत्वाची असतात. ती 15 ते 20 वाक्य आपल्याला समजून घेता आली पाहिजेत, ती अंडरलाईन करून ठेवा आणि रिव्हिजन करताना त्या वाक्यांवरतीच फोकस करून रिव्हिजन करायचं. टाइम टेबल तयार करताना कधीही टाइम बेस अभ्यास करू नका. शेड्युलिंग हे टास्क बेस ठेवा. म्हणजे काय, तर साधारणतः आपण जेव्हा शेड्युलिंग करतो अभ्यासाचं तेव्हा मी सकाळी 6 वाजता उठेन, 6:30 वाजता अभ्यासाला बसेन, अशा पद्धतीचं शेड्युलिंग असतं. तसं न करता मी सकाळी उठेन, 6 वाजता उठेन, 7 वाजता उठेन, जेव्हा उठेन तिथपासून मी परत रात्री झोपायला जाईन, परत रात्री झोपायला जाईन, तिथपर्यंत मला काय करायचं हे ठरवून ते पूर्ण करा. बहुतेक वेळाला असं होतं की आपण ठरवतो की 6 वाजता बसणार, 6:30 वाजता बसणार आणि आपण उठतोच सकाळी 8 वाजता, मग त्या शेड्युलिंगला काही अर्थ राहत नाही. म्हणून I always suggest your scheduling should be task based and not time based.
आजच्या परिस्थितीमध्ये 3-4 तास, 2 तास सलग अभ्यास करणं हे फार कठीण आहे आणि म्हणून 2 तास, 3 तास असं शेड्युलिंग न करता टॉपिक वाईज शेड्युलिंग करा. म्हणजे काय, तर एखादा चॅप्टर तुमचा आहे, त्याच्यात 10 आर्टिकल आहे, तर 2 आर्टिकलचे 5 स्लॉट. मग त्याच्यासाठी लागणारा वेळ 20 मिनिटं असेल, अर्धा तास असेल, पाऊण तास असेल, पण त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त लागणार. त्यामुळे होईल काय की एकीकडे तुमचा चॅप्टर तयार होत राहील आणि खूप वेळ मला बसायला लागतंय असंही होणार नाही. त्यामुळे छोटी छोटी टास्क ठरवा आणि पुढे जात जा. माझा एखादा चॅप्टर पूर्ण तयार झालाय, याची जी कन्फर्मेटरी टेस्ट आहे, ती कन्फर्मेटरी टेस्ट म्हणजे मला प्रिव्हियस इयर्सचे प्रश्न सोडवता आले पाहिजेत, एक. क्रमांक 2, माझ्या कॉलेजमध्ये जी प्रश्नपत्रिका होती त्या व्यतिरिक्त इतर कॉलेजेसमध्ये जे प्रश्न त्या धड्यावरती, चॅप्टरवरती विचारले गेले होते ते मला सोडवता आले पाहिजे. या दोन गोष्टी जर का तुम्हाला जमल्या तर तुमचा तो धडा, तुमचा तो चॅप्टर पूर्ण झालेला आहे असं धरायला हरकत नाही. हे एक मी जनरल शेड्युलिंगची प्रोसेस तुम्हाला सांगितलेली आहे. जर इंडिव्हिज्युअल बेसिसवरती कोणाला काही अडचणी असतील तर तुम्ही नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या अडचणी, प्रॉब्लेम्स टाकू शकता. मी माझ्या परीने त्या प्रॉब्लेम्सला सोल्युशन द्यायचं, उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, उरलेले दिवस ही तुमची जी प्रायोरिटी आहे, उरलेल्या दिवसांची जी प्रायोरिटी आहे ती फक्त ही अभ्यास असली पाहिजे. बाकी काहीही तुम्ही लक्षात घेणं हे चुकीचं ठरेल. तुमचा फोकस हा फक्त अभ्यासावर पाहिजे. ते तुम्ही केलं आणि एक प्रॉपर शेड्युलिंग घेऊन जर का तुम्ही पुढे गेला तर यश नक्कीच तुमचं आहे. पुन्हा एकदा 12वीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना जे 2026 मध्ये परीक्षेला बसणार आहेत माझ्या शुभेच्छा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करून, प्रॉपर प्लॅनिंगने अभ्यास करून तुम्ही यशस्वी व्हा अशी तुम्हाला सगळ्यांना सदिच्छा. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.